काय तुझ्या रूपाची शोभा,
अरे जा जा.
माझी रंभा ग, जीवाची लाडकी रंभा. काय तुझ्या रूपाची शोभा,
अरे जा जा.
माझी रंभा ग, जीवाची लाडकी रंभा.
तर मित्रांनो, आत्ता जे काय डेमो व्हिडिओ बघितला आहे तुम्ही, ते तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि जराशी जरी तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे. आणि तुम्ही कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला अशा आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचा भाऊ अशाच प्रकारे टॉपमध्येच काहीतरी विषय आणत असतो, काही विषय नाही. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे मित्रांनो, या व्हिडिओच्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे आणि त्या मटेरियलला पासवर्ड आहे, त्यामुळे या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. जे का पासवर्ड आहे तुम्हाला या व्हिडिओच्या कुठं पण दिसू शकतो दोन स्टेपमध्ये, त्यामुळं व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि अशाच प्रकारे टॉप लेवल एडिटिंग आपल्या चॅनलवर डेली शिकवली जाते. तर आजच्या व्हिडिओ एडिट करण्यासाठी alight motion लागणार आहे. तर alight motion जर तुमच्याकडे नसेल तर टेलिग्रामची चॅनलची जे काय लिंक आहे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि तिथून जे काय तिथं आपण टेलिग्रामला alight motion आपल्याला देऊन टाकलेलं आहे, काय विषय नाही, ते तिथून alight motion घेऊ शकता. आणि त्यानंतर जे काय आजच्या व्हिडिओचं मटेरियल आहे ते तुम्ही इझिली प्रकारे डाउनलोड करून जे काय आजचा व्हिडिओ आहे ते कशा प्रकारे ते क्रिएट करू शकता, म्हणजे बनवू शकता, अशा प्रकारे टॉपचा व्हिडिओ ते मी मला सांगणार आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय alight motion दिलेलं आहे मी ते alight motion घ्यायचं आहे आणि इथून जे काही बीटमार्क आणि शेकीपट आहे आपला ते इथून ओपन मारून घ्यायचं आहे alight मोशनमध्ये. ओपन मारल्यानंतर आता अशा प्रकारे काहीसं तुम्हाला आपलं जे काय बीटमार्क आहे अशा प्रकारे दिसणार आहे. फक्त एक माझा बीट आहे आणि तिथून आपल्याला काय विषय करायचा आहे सगळं टॉप लेवलमध्ये सांगणार आहे मी, काय विषय नाही. तर सर्वात आधी काय करायचं, पलकच्या शिवती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, जे का फोटो आहे तुमचा आणि किंवा तुमच्या मित्राचा, ज्याचा मित्राचा जे काय त्याच्यावर म्हणजे व्हिडिओ करायचा आहे ते फोटो इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर काय करायचं, थ्री लाईनवर क्लिक करायचं आणि फुल कान्सून एरिया करून घ्यायचा आहे फोटोला. अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये फोटो आपला जे काय सगळ्या स्क्रीनवरती लागून जाईल. तर आता काय करायचं आहे, बरोबर 5.2च्या बीटला यायचं आहे आणि इथपर्यंत जे काय आता फोटो ॲड केलेला आहे तिथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. हो, टॉपमध्ये अशा प्रकारे दिसणार आहे आता. त्यानंतर काय करायचं आहे, डबल एकदा आपल्याला 5.2च्या बीटला यायचं आहे, पलकच्या सीटी क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, एक व्हिडिओ देईल मी, ते व्हिडिओ ॲड करून घ्या. सर्वात आधी जे काय याचा सॉन्ग असेल तर इथून म्यूट करून घेऊ शकता, काय विषय नाही. तर व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, आता इथून काय करायचं, जे काय मी शेवटची एक बीट दिलेली आहे तिथून जे काय याचा इसरा पाठवत असेल ते तिथून तुम्ही कट मारून घेऊ शकता.
तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, डबल एकदा या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर इथे एक मी डेव्हलपिंगची देईल, तर टाकायची राहिली काय विषय नाही, टॉपमध्ये मी टाकून देईल. याच्यात टॉप लेवलमध्ये जे काय टेक्स्ट पेज आपण अशा प्रकारे बनवलेली आहे, हे टेक्स्ट पेज मी आणि टाकली नाही मटेरियलमध्ये, पण टाकून देईल कारण विसरून राहिली होती. तर काय विषय नाही, हे टेक्स्ट पेज ॲड करायचे, तुम्ही ऑन राशीच्या याच्यात जायचं आहे, जे काय याला अशा प्रकारे वरती लावून घ्यायचं आहे, एकदम टॉपमध्ये दिसून जाणार आहे. आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, 5.2च्या बीटला यायचं आहे आणि इथपर्यंत जे काय आता आपण टेक्स्ट पेज ॲड केलेली आहे ते इथून वाढून घ्यायचे आहे हो. अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये आता आपलं दिसणार आहे. तर आता काय करायचं आहे, डबल एकदा प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, जे काय मटेरियलमध्ये तुम्हाला हे दिलेलं आहे मी बॉर्डर, ती बॉर्डर ॲड करून घ्यायची आहे. बॉर्डर काय अशा प्रकारे दिसेल, हे बॉर्डर ॲड करून घ्या. बॉर्डर ॲड केल्यानंतर या बॉर्डरला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. म्हणजे बॉर्डर ॲड केल्यानंतर टॉपचाच व्हिडिओ दिसतो, काही विषय नाही. बॉर्डर हे नक्की ॲड करून टाकायचे आहे. बॉर्डर ॲड केल्यानंतर काय करायचं, ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, लायटिंगच्या ह्याच्यावरून स्क्रीनवरती क्लिक करून टाकायचं आहे. आता याचं काय आहे, आपला जवळपास व्हिडिओ तयार झालेला आहे. फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, याचं शेक इफेक्ट अप्लाय करायचं आहे. त्यासाठी मी जे काय इथून बॅक यायचं आहे, जे काही मी काय शेक इफेक्टची काय पिक्चरची लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते ओपन मारून घ्यायचं आहे. अलाइट मोशनमध्ये या ओपन मारल्यानंतर सर्वात आधी काय करायचं आहे, जे का पहिला फोटो आहे म्हणजे एकच फोटो आहे, तर त्या फोटोवरती एकदा क्लिक करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीटमार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता बीटमार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, जे काय आता इथून तुम्ही तुमचा फोटो किंवा मित्राचा जे काय फोटो ॲड केला होता एकदम आधी, त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं थ्री लाईनवर क्लिक करून PST इफेक्टवरती क्लिक करून टाकायचं. अशा प्रकारे टॉप लेवलमध्ये दिसणार आहे हो, काय विषय नाही. तर आता एवढं दिसल्यानंतर जे काय आता आपला व्हिडिओ टॉपचाच बनवून झालेला आहे रेडी. तर काही विषय नाही, व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कसं वाटलं व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जायचं आहे. मग अशाच प्रकारे टॉपची एडिटिंग शिकायची असेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता करून घ्या. शेवटचा व्हिडिओ झालेला आहे. आता इथून पुढे जे काय व्हिडिओ येणार आहे ते टॉपचेच येणार आहे. तर चला मग भेटू एखाद्या पुढच्याच टॉपच्या व्हिडिओमध्ये एका. तर तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय टॉपचे व्हिडिओ आहे ते नक्कीच बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.